जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथून चंदनपुरी येथे देवदर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांच्या वाहनाला झालेल्या अपघाताची गांभीर्याने दखल घेत महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन अपघातग्रस्त भक्तांची भेट घेतली आणि सांत्वन केले. नंदुरबार तालुक्यातील ओसरली गावातील भक्तगण मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी येथे देवदर्शनासाठी ऑगस्ट 17 रोजी जात असताना पहाटे 5 वाजेच्या सुमारास घोटाने न्याहली गावादरम्यान वळणावर वाहन उलटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात वाहनातील 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. पैकी 3 प्रवासी भक्त जायबंदी झाले असून त्यांच्या पायांना गंभीर इजा झाल्या आहेत. गंभीररित्या पायाला इजा झाल्याने त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले आहे. ऑगस्ट 20 रोजी दुपारी 12 वाजता राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या जखमी प्रवाशांची जिल्हा रुग्णालयात जाऊन पाहणी केली तसेच त्यांचे सांत्वन केले. उपचाराकरिता हवी ती सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिले. त्यांच्यासमवेत प्रमुख वैद्यकीय अधिकारी तसेच प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.